नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे, ज्यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून 6 जून 2025 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल, तुम्ही या पदांसाठी ऍप्लिकेशन करू शकणार आहे. 17,000 ते 75,000 पर्यंत तुम्हाला पगार या पदांसाठी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत विविध पदांची भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. विविध संवर्गातील पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, अकाउंटंट या पदासाठी BCom आणि टॅली ERPचा कोर्स तुमचा असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये इंग्लिश आणि मराठी टायपिंगचा 30 शब्द प्रति मिनिट इतका स्पीड देखील या पदासाठी मागितलेला आहे. मित्रांनो, 18,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. सर्व ज्या पदं आहे या पदांसाठी 38 वर्षापर्यंत खुल्या प्रवर्गातील उमेदवार अप्लिकेशन करू शकणार आहे, तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या व्यतिरिक्त शासकीय, निमशासकीय अनुभव असलेल्या उमेदवारांना या सर्व पदांसाठी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. मात्र तुम्ही फ्रेशर असाल तरी देखील या ठिकाणी अप्लिकेशन करू शकणार आहे. पुढचे जे पद आहे स्टाफ नर्स हे पद असणार आहे. 8 वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. 12वी सायन्स तुम्ही पास आहेत आणि GNMचा कोर्स तुम्ही केलेला आहे, तुम्ही या पदासाठी अप्लिकेशन करू शकणार आहे. 20,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदांसाठी या ठिकाणी दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे NM हे पद असणार आहे. 10 वॅकन्सीज या ठिकाणी भरल्या जाणार आहे, त्यासाठी ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. 18,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर फार्मासिस्ट 6 वॅकन्सी भरल्या जाणार आहे. 12वी तुम्ही पास आहात, बी फार्मसी डी फार्मसी तुम्ही केलेली आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लिकेशन करू शकणार आहे, ज्यासाठी 17,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो लॅब टेक्निशियन या पदासाठी 9 वॅकन्सीज या ठिकाणी असणार आहे, ज्यासाठी 12वी आणि DMLTचा कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. यासाठी देखील 17,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे एक्सरे टेक्निशियन, यासाठी 12वी आणि एक्सरे टेक्निशियन मधनं तुमचा डिप्लोमा किंवा पॅरामेडिकल इन रेडिओग्राफी टेक्नॉलॉजीमधनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. तुमचं वय 38 वर्षापर्यंत असेल, तुम्ही अप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या पदासाठी 17,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो <clears throat> OT assistant हे जे पद आहे या पदासाठी 3 वॅकन्सी असणार आहे. या पदासाठी देखील 12वी आणि OT असिस्टंटचा डिप्लोमा तुमचं असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी पॅरामेडिकल इन ऑपरेशन थिएटर या विषयातून पदवी घेतलेली आहे असे उमेदवार देखील या पदासाठी अप्लिकेशन करण्यास पात्र असणार आहे. 17,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला याही पदांसाठी या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर CMLC technician या पदासाठी 12वी, त्यानंतर डिप्लोमा तुमचा मेडिकल लॅबोरेटरी टेक्निशियन मधून असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी 18,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे.
अशाच पद्धतीने मित्रांनो, डेंटिस्ट हे जे पद आहे या पदासाठी देखील BDS आणि 2 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे मागितलेला आहे. याच्यासाठी 30,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे CMLC manager हे असणार आहे. यासाठी हॉस्पिटल मॅनेजमेंटमधनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. 35,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, medical officer, anaesthetist, paediatrician, gynaecologist यासारख्या पदांसाठी देखील या ठिकाणी भरती केली जाणार आहे. प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, किती पगार दिला जाणार आहे, संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. या पदांसाठी 75,000 पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे, ज्यासाठी 70 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. आता मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता काही जे पद आहे जसे की gynaecologist, paediatrician, anaesthetist, surgeon, full time medical officer, full time medical officer, maternity home, part time medical officer आणि डेंटिस्ट या पदासाठी डायरेक्टली तुमची मुलाखत 28 मे 2025 रोजी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये घेतली जाणार आहे. यासाठी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट सहित दिलेल्या ॲड्रेसवरती उपस्थित राहणं आवश्यक असणार आहे. बाकीचे जे पद आहे यामध्ये CLMC technician, OT assistant, X-ray technician, lab technician, pharmacist, ANM, staff nurse आणि अकाउंटंट या पदांसाठी मात्र 29 मे 2025 ते 6 जून 2025 या कालावधीमध्ये तुम्ही अर्ज करू शकणार आहे. मित्रांनो, अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा आहे, व्यवस्थित तुम्हाला तो भरायचा आहे आणि या कालावधीमध्ये 10 ते 5 या वेळेमध्ये तुम्हाला महानगरपालिकेच्या आरोग्य विभाग पत्रकार कक्ष या ठिकाणी जाऊन समक्ष तुम्हाला तो सादर करायचा आहे. मित्रांनो, अर्जासोबत तुम्हाला सर्व डॉक्युमेंट देखील तुमचे जोडणं आवश्यक असणार आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहे. अर्ज करण्या अगोदर या संपूर्ण अटी आणि शर्ती तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांना 500 रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 250 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही डिमांड ड्राफ्टच्या स्वरूपात देखील पे करू शकणार आहात. डिमांड ड्राफ्ट काढल्यानंतर तुम्हाला हा डिमांड ड्राफ्ट तुमच्या अर्जासोबत देखील जोडणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यामध्ये हा जो डिमांड ड्राफ्ट तुम्ही काढणार आहे तो Aurangabad city urban health society municipal corporation Aurangabad या नावाने काढायचा आहे आणि कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट तुम्ही या ठिकाणी काढू शकणार आहे. यामध्ये 60 वर्षावरील जे उमेदवार आहे अशा उमेदवारांना जिल्हा शल्य चिकित्सक प्रमाणित शारीरिक योग्यता प्रमाणपत्र देखील सादर करणं आवश्यक असणार आहे. सदर पद 29 जून 2025 या कालावधीसाठी भरली जाणार आहे. जर तुमचा परफॉर्मन्स, तुमचं काम समाधानकारक असेल तर हा कालावधी वाढवला देखील जाऊ शकतो. मित्रांनो, आता यामध्ये अर्ज करतेवेळी ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव आणि तुमचा जातीचा प्रवर्ग अर्जामध्ये स्पष्टपणे नमूद करणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे.
प्रत्येक पदासाठी तुम्हाला स्वतंत्र अर्ज करणं तसेच स्वतंत्र तुमचं परीक्षा शुल्क भरणं आवश्यक असणार आहे. बाकी पात्र अपात्र उमेदवारांची यादी, त्यानंतर भरतीबाबतच्या संपूर्ण सूचना तुम्हाला वेळोवेळी www.chhatrapatisambhajinagar.org या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाला वेळोवेळी व्हिजिट करणं तुम्हाला आवश्यक असणार आहे. यामध्ये काही जे पद आहे या पदांसाठी गुणांकन पद्धतीचा अवलंब केला जाणार आहे. यासाठी तुम्हाला अंतिम वर्षाला मिळालेले गुण, तुमच्याकडे असलेली शैक्षणिक अर्हता आणि तुमच्याकडे असलेला अनुभव या गोष्टींच्या आधारे तुमची मेरिट लिस्ट जी आहे ती तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. आता तुमच्यासाठी जो अर्ज आहे तो अर्जाचा नमुना या ठिकाणी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी PDF आहे त्या PDFच्या शेवटी दिलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा अर्जाचा नमुना असणार आहे. सुरुवातीला तुम्हाला तुमचा फोटोग्राफ या ठिकाणी लावायचा आहे, तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर तुमची शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाची माहिती, त्यानंतर अर्जासोबत काही डॉक्युमेंट जोडायचे आहे तर संपूर्ण डॉक्युमेंटची माहिती तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायची, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्ही जोडणार आहे. जसे तुमच्या अर्जासोबत तुम्हाला हे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र देखील जोडणं बंधनकारक असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला तुमचा अर्ज व्यवस्थित भरायचा आहे. त्या अर्जासोबत तुम्हाला लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, संपूर्ण शैक्षणिक डॉक्युमेंटच्या सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी आणि डिमांड ड्राफ्ट या सर्व गोष्टी जोडायच्या आहे. या संपूर्ण गोष्टी एका एनव्हेलोपमध्ये सीलबंद करायच्या आहे. त्या एनव्हेलोपमध्ये ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव लिहायचं आहे, तुमच्या जातीचा प्रवर्ग लिहायचा आहे आणि दिलेल्या ऍड्रेसवरती दिलेल्या वेळेत तुम्हाला सादर करायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.